कोरोना जे एन वन व्हेरिएंट आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील आरोग्य यंत्रणेच्या सज्जतेचा आढावा घेतला. आरोग्य यंत्रणा संपूर्णपणे सज्ज असून जनतेने घाबरण्यासारखे कारण नाही. आगामी सण, नववर्षाचे स्वागत या पार्श्वभूमीवर काळजी घेण्याचे आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केले आहे. सोशल मीडियावरून तसेच प्रसार माध्यमांनी देखील या नव्या व्हेरियंट संदर्भात चुकीच्या बातम्या प्रसारित होणार नाहीत याची दक्षता घेणे, जेणेकरून लोकांमध्ये संभ्रम वा घबराट निर्माण होणार नाही, अफवा पसरणार नाही. माहिती प्रसारित करताना अधिकृत माहितीचाच उपयोग करावा, यासाठी सहकार्य करावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेला केले आहे.
नमस्कार. अ, सध्या देशभरामध्ये नवीन जे एन वन हा कोविड व्हेरियंट आढळला आहे. महाराष्ट्रात देखील काही रुग्ण आढळलेले आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला आवश्यक ती खबरदारी, काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेतली. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, दोन्ही मंत्री, मुख्य सचिव, संबंधित सचिव, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी असे सर्वच अधिकारी होते आणि यांना मी सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे, मग आयसोलेशन बेड असतील, ऑक्सिजन बेड असतील, I C you bed असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, पी एस ए प्लॅन्ट असेल, ऑक्सिजन प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर आर टी पी सी आरच्या लॅब असतील, या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्यात. औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचं देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्यात, जेणेकरून आपली यंत्रणा पूर्णपणे फुलप्रूफ तयार असली पाहिजे. आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही यामध्ये विभाग काम करतायत, अलर्ट आहेत, मॉकड्रिल देखील.